श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, मला आता आहे ना देवाचे भांडे घासायचे, कारण मला देवाचं मंदिर आहे ना पूर्ण स्वच्छ करायचं आहे. तर म्हटलं आता चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. माझे सकाळचे सगळे काम आवरून झालेले आणि देवांशी ना तो पण स्कूलमध्ये गेलेला आहे. तर मला आता नाश्ता करायचा आहे. सर्वप्रथम मी नाश्ता करून घेते, कारण मग मला बराच वेळ होणार, कारण देवांशी येईपर्यंत मग मी काही जेवण करत नाही. तो आल्याच्या नंतरच आम्ही दोघंजणं सोबत जेवण करतो. तर म्हटलं थोडासा नाश्ता करून घेते. मी चुरमा बनवलेला आहे माझ्यासाठी. तर म्हटलं चला सर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, आणि देवपूजेसाठी ना फुलंसुद्धा तोडून आणलेले आणि जे बेलाचं झाड होतं ना तर ते पाठीमागच्या साईडला लावलेले आहे. त्याची मी क्लिप काढून घेतलेली, मी तुम्हाला ती दाखवणार व्हिडिओमध्ये. तर चला मी सर्वप्रथम आता नाश्ता करते आणि नाश्ता झाल्याच्या नंतर परत बोलते. तर इथे हे बघा, इतके छान फुलं तोडून आणलेली मी, कलरफुल तुम्हाला दिसत असेल. तर हे आमच्या समोरच्या ताई ना, तर त्यांच्याकडं आता पारिजाताच्या फुलाला आहे ना फुलं येत आहेत, तर थोडेसे मी आणले त्यांच्याकडून. तर चला मी आता सर्वप्रथम आहे ना नाश्ता करते. तर सकाळी ना इथं मी चुरमा बनवला होता माझ्यासाठी थोडासा, हे बघा, कारण देवांशी ना 1 वाजता येतो, तर मग मला खूप उशीर होऊन जातो. आणि इथं माझा नाश्ता करून झालेला होता. तर त्याच्यानंतर आहे ना माझे सगळे कामं आवरून झालेले आहे. माझा गॅस चौटा एकदम क्लीन करून झालेला आहे, घर पण एकदम स्वच्छ करून झालेले आहे. पण मला आहे ना आज देवाचे भांडे घासायचे होते, कारण उद्या गुरुपौर्णिमा असल्यामुळं. तर म्हटलं चला सगळं देव्हारा स्वच्छ करून घेऊया. तर इथं मला हे सगळे देवाचे भांडे घासायचे होते, तर हे मी इथं काढून घेत होते. आणि जो कलश स्थापन केलेला आहे ना मी देव्हाऱ्यामध्ये, तर त्या कलसातलं पाणी ना तर मी इथं कुंड्यांमध्ये टाकून घेत असते. मी काही ते इकडे तिकडे फेकत नाही, तर मी असं हे कुंड्यांमध्ये टाकत असते. तर इथं माझे पूर्ण भांडे घासून झालेले आहे, ते मी काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही. तर हे बघा एकदम सगळे भांडे मी स्वच्छ करून घेतलेले. सध्या आहे ना तांब्याचे भांडे ना तर त्याच्यावर लवकर डाग पडतात, आणि जे पितळचे भांडे असतात ना तर त्याच्यावर काही म्हणजे एवढे डाग नाही पडत, पण जे तांब्याचे असतात ना तर त्याच्यावर लवकर पाऊस पडला तर लवकर डाग पडतात.
तर चला इथं माझे पूर्ण भांडे स्वच्छ करून झालेले, पण देव्हाऱ्यातले जे देव आहे तर ते सुद्धा मला स्वच्छ करायचं आहे. तर त्याचं मला एक लिक्विड बनवायचं आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करते.
इथं मला देवांना आहे ना स्वच्छ करायचं आहे, तर त्याच्यासाठी ना मी लिक्विड बनवणार आहे. तर इथं मी दही घेतलेलं आहे एवढं जवळपास अर्धी वाटी. तर मी आता याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आणि थोडीशी हळद ॲड करणार. तर यांनाच मी देव स्वच्छ करून घेत असते. मी देवाला कुठल्याही केमिकलयुक्त पावडरही लावत नाही आणि केमिकलयुक्त लिक्विडही लावत नाही. मी त्यांनाच देव स्वच्छ करते. मी दाखवणार तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये की देव एकदम स्वच्छ होतात. तर चला मी तुम्हाला ते लिक्विड बनवून दाखवते. तर इथं मी जवळपास अर्धी वाटी ना दही घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी इथे हे जवळपास 1 चमचा आहे ना बेसन पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करते. आणि त्याच्यानंतर मी जवळपास अर्ध्या चमच्यालाही कमी इथं हळद घेतलेली आहे, तर तीसुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करते. आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्या लिक्विडनं देव स्वच्छ करायचे, एकदम स्वच्छ होतात देव. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर चला मी तुम्हाला दाखवते की मी देव कसे क्लीन करते. तर इथे ना मी हे लिक्विड घेतलेलं आहे आणि इथं तुम्हाला ही मूर्ती दिसते गायवासरूची. तर इथं मी जो चंदन लावते देवांना, तर त्याच्यामुळे बघा इथं थोडा हा भाग काळसर झालेला आहे. तर मी तुम्हाला तो स्वच्छ करून दाखवते. तर चला मग मी आता पूर्ण देव स्वच्छ करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला मग
इथे मी हे लिक्विड आहे ना परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि जी मी गायवासरूची मूर्ती घेतलेली आहे त्याच्यावरती ते असं पसरून घेतलं आणि ते हाताच्या साहाय्यानं असं व्यवस्थित चोळून घेतलं. बरेच जण आहे ना बाहेरून जे केमिकलयुक्त लिक्विड आणतात त्यांना देव स्वच्छ करतात, पण ते काही योग्य नाही करणं. त्याच्यासाठी असंच घरी लिक्विड बनवायचं आणि त्यांना देव स्वच्छ करायचे, एकदम क्लीन होतात आणि ते इतके चमक मारतात, म्हणजे त्या देवांना इतका ग्लो येतो, कारण त्याच्यामध्ये दही असतं ना, तर दह्याच्या तेलकटपणामुळे इतके छान देव होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि बऱ्याच ताईंचे मी व्हिडिओ बघितले, तर ते एका भांड्यामध्ये पाणी घेतात, त्याच्यात 1 चमचा लिंबू सत्व टाकतात आणि त्या व्हिडिओमध्ये दाखवतात त्या की त्याच्यामध्ये देवाशी डुबवायचे, ते देव क्लीन होतात. पण मी ते तसं करून पाहिलेलं आहे, म्हणजे मी देव नाही पण देवाचे भांडे असतात ना, तर ते क्लीन करून पाहिलेले, पण ते तसं काही होत नाही. तर इथं हे बघा ताईंनो, इतकी छान आणि तुम्हाला दिसत असेल तर इतकी सुंदर मूर्ती एकदम क्लीन झालेली होती, एकदम नवीन अंड्यासारखी दिसत होती. तर ह्याच पद्धतीनं मी सगळे देव स्वच्छ करून घेणार. मी इथं कोणतंच केमिकलयुक्त म्हणजे लिक्विड वापरले नाही. तुम्हाला इथं दिसत असेल ही माझ्याकडं महादेवाची पिंड आहे, तर तिलाही खूप सारे डाग पडलेले आहे, कारण मी जो चंदन लावते तर तो ओला चंदन आहे, तर त्या ओला चंदनमुळं काय होतं त्याला जरा डाग जास्त पडतात. तर मी ते पाणी काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये परत इथं
ना महादेवाची पिंडसुद्धा आहे, तुम्हाला दिसत असेल इथं इथला जो भाग आहे ना पूर्ण काळा झालेला आहे, कारण मी त्याच्यावरती चंदन लावते ना, तर त्या चंदनामुळे तो काळा होतो. इथेही लावते इथेही लावते तर पूर्ण भाग म्हणजे असा काळसर झालेला आहे. तर परत मी तुम्हाला करून दाखवते.
इथं मी हे लिक्विड घेतलं, ते याच्यावरती टाकलं आणि ते हाताच्या साह्यानं असं व्यवस्थित चोळून घ्यायचं. इथं आपण कोणतंही केमिकल लिक्विड किंवा पावडर त्याचा वापर करत नाही आहे. तर हे बघा, इथं मी हे
इथे माझ्याकडे जी महादेवाची पिंड आहे ना, तर ती व्यवस्थित मी त्या लिक्विडनं चोळून घेतली, म्हणजे व्यवस्थित ती स्वच्छ करून घेतली. आणि आपण एकदा हे देवेनं हे लिक्विडनं जर स्वच्छ केले तर ते महिनाभर आरामात स्वच्छ राहतात. म्हणजे नेहमी नेहमी अशा लिक्विडनं स्वच्छ करण्याची गरज नाही. तुम्ही एकदा नक्की हे ट्राय करून बघा आणि तुम्ही केल्याच्यानंतर मग मला सांगा की तुमचे देव एकदम क्लीन झाले का नाही. कारण मला हा स्वतः अनुभव आलेला आहे म्हणून मी हे तुमच्यासोबत शेअर करते. म्हटलं चला आपण ताईंना ही गोष्ट शेअर करूया, कारण ज्या गोष्टीपासून आपल्यापासून दुसऱ्यांना फायदा होतो ती गोष्ट आपण शेअर करायला नक्कीच पाहिजे. तर म्हटलं चला आपण आता आज मला देव्हाराही स्वच्छ करायचा होता, तर मला हे लिक्विड बनवायचं होतं, तर म्हटलं चला आपण ताईंसोबत हे शेअर करूया. तर इथं कोणत्याही पावडर लावण्याची गरज नाही, कोणत्याही केमिकलयुक्त लिक्विड लावण्याची गरज नाही. त्यांना ह्या लिक्विडनं देव एकदम स्वच्छ होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर मी दाखवते तुम्हाला, इथं महादेवाची जी पिंड आहे माझ्याकडं तीसुद्धा एकदम क्लीन झालेली आहे, तुम्हाला दिसलं असेल. हे बघा इथं किती डाग पडलेले होते, पण इथं जी पिंड आहे महादेवाची तर तीसुद्धा एकदम क्लीन झालेली आहे आणि एकदम ज्या पिंडीला आहे ना एकदम ग्लो आलेला आहे, म्हणजे एकदम शायनिंग मारते पिंड. तर चला ह्या पद्धतीने तुम्ही लिक्विड बनवा आणि तुम्ही असे देव स्वच्छ करू शकता घरच्या घरी. तर चला ताईंनो, मी आता हे पूर्ण देव स्वच्छ करून घेते आणि स्वच्छ केल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवते. तर चला मग
नक्की ट्राय करून बघा. फक्त याला आहे ना थोडंसं आंबट दही घ्यायचं, आंबट दह्याचा जास्त वापर करायचा. एखाद्या वेळेस तुमच्याकडे आंबट दही नसलं तर त्याच्यात तुम्ही एक लिंबूही पिळलं तरी पण चालेल, म्हणजे एक लिंबू पिळायचं म्हणजे ते जास्त आंबट होणार आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्या पद्धतीने हे लिक्विड तयार करू शकता. तर चला मी आता पटकन देव स्वच्छ करून घेते आणि तुम्हाला स्वच्छ झाल्याच्या नंतर परत दाखवते.
तर इथं माझे पूर्ण देवेनं स्वच्छ करून झालेले होते, पण माझ्याकडे जी बाळकृष्णाची मूर्ती आहे तर ती माझी स्वच्छ करायची राहिलेली होती. आणि ही मूर्ती ना माझ्याकडं खूप वर्षापासून आहे, पण त्या मूर्तीचं जे पितळ आहे तर ते एकदम छान क्वालिटीचं आहे, म्हणजे बिलकुल काळंही पडलं नाही. आणि बाळकृष्ण आहे ना तर ते पण एकदम छान, म्हणजे इतके सुंदर आहे आणि कधी कधी तर असं वाटतं ते की हसतायत. तर हे बघा ती मूर्तीसुद्धा एकदम क्लीन झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर चला माझे पूर्ण देव स्वच्छ करून झाले.
तर इथं माझे ना पूर्ण देव आहे ना स्वच्छ करून झालेले, तुम्हाला दिसत असेल एकदम क्लीन झालेले. तर चला मी आता परत आहे ना देवांची जिथल्या तिथं मांडणी करून देते.
तर इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे. इथं मी छोटीशी एक रांगोळ टाकलेली आहे, इथं धूप लावलेला आहे आणि इथं दोन फुलवाता लावून घेतलेल्या आहे आरती करण्यासाठी. आरती करताना कधी दोन फुलवाता लावायच्या. कापूर घेतलेला आहे, खडे साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. कधी नैवेद्य दाखवणं नाही झाला तर आपण खडे साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि तिथं मी दिवा लावून घेतलेला आहे, तो दिवा अखंड जळतो, म्हणजे रात्रंदिवस एकदा भरून ठेवला तेलानं की तो रात्रंदिवस जळतो.
म्हणजे चालू असतो. तर इथं दिव्याची स्थापना केलेली आहे आणि इथं मी थोडासा देव्हाऱ्यामध्ये बदल केलेला आहे, तर तो मी तुम्हाला दाखवते आहे. इथं मी ह्या बाजूने आहे ना साईडनं असे तोरण लावून घेतलेले आहे आणि तुम्हाला जे पाठीमागचे स्टिकर दिसत आहेत तर ते मी ऑनलाईन बनवले आणि तिथं छोटे छोटे जे खिळे असतात ना ते ठोकून त्याला ते लटकून दिलेले. तर चला इथं देवपूजा करून झालेली आहे. तर मला आता तुळशीला पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला इथं हा लोटा दिसत असेल तर याच्यामध्ये मी फ्रेश पाणी घेतलेलं आहे पिण्याचं, म्हणजे आपण जे पाणी पितो ते. तर तुम्हाला इथं हा रुद्राक्ष दिसत असेल तर हा रुद्राक्ष ना माझा भाऊ शिऊरला गेला होता तर त्यांना तिथून आणलेला आहे. म्हणजे तिथं त्याला जेव्हा त्यांना आरती केली तर तिथं त्याला हे रुद्राक्ष भेटले होते. तर त्यातला एक माझ्या आईनं मला दिला आणि त्यातलं पाणी म्हणजे मी त्या लोटामध्ये तो रुद्राक्ष टाकला. तर आम्ही दररोज त्या लोट्यातलं म्हणजे एक एक घोट पाणी पित असतो सकाळी. आणि नंतर मग मला तुळशीला पाणी घालायचं होतं, पण तुळशीजवळचे जे दिव्या लावण्याचे भांडे, अगरबत्ती लावण्याचे आहे ना तर ते खराब झालेलं होतं, तर ते मी स्वच्छ करून घेतलं आणि इथं मी तो दिवा आणि अगरबत्ती लावून घेतलं. चला मी आता तुळशीची पूजा करते आणि तुम्हाला पण दाखवते.
देवांश स्कूलमधून आला हो ना देव? तर इथे ना झाडांवर एवढ्या अळ्या पडलेल्या आहे.
तुळशी मातेला फूल वाहायचं होतं तर मी फूल तोडायला गेली तर मला एकदम समोर आहे ना ही अळई दिसली. जे स्वस्तिकचं झाड आहे ना फुलांचं, तर त्याच्यावरती सध्या अशी अळई पडलेली आहे, म्हणजे मला एकदम नजरेच्या समोर दिसली. आणि जी ही अळई ना तर ती एकदम मोठमोठाले पानं खाते झाडाचे, म्हणजे पूर्ण पानंच खाऊन टाकते ती. तर मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये, खूप साऱ्या ठिकाणी तिनं खूप सारे पानं खाल्लेले. तर हे बघा असे पानं कतरून ठेवलेले. तर चला,
तर इथे ना देवांशनं ही स्कूलमध्ये ड्रॉइंग केली, हे बघा. तर इतकी सुंदर ड्रॉइंग केली देवांशनं आणि तो आत्ता स्कूलमधून आला हो ना देऊ? नाही, इतकी छान ड्रॉइंग केलेली आहे. आणि तो आहे ना आज हे कलर घेऊन गेलेला होता, हे वॉटर कलर आहे ना ते घेऊन गेलेला होता. आज स्कूलमध्ये स्कूल बॅग नसते, आज नुसती टिफिन आणायचा असतो आणि ते बॉटलचं झाकण आहे ना त्यांनी व्यवस्थित लावलं नाही, त्याच्यामुळे इथं थोडंसं ओलं झालेलं आहे. तर हे बघा त्याच्या हातानं त्यानं ही ड्रॉइंग केलेली आहे.
मम्मी हे काढून
काढून द्यायचं, ठीक आहे. तर चला ताईंनो, माझी देवपूजा करून झालेली आहे आणि इथं देवांशसुद्धा आलेला आहे स्कूलमधून. तर मी आता त्याला सर्वप्रथम आहे ना त्याचा ड्रेस काढून देते, त्याला दुसरा हातपाय धुवून देते आणि त्याला दुसरा ड्रेस घालून देते. आणि मी तुम्हाला छान आज भेंडीची म्हणजे भेंडी फ्राय ना तर त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम मी देवांशले हातपाय धुते आणि त्याला ड्रेस बदलून देते आणि त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते.
मम्मी आज.
तर इथं मी ना ही भेंडी स्वच्छ धुवून घेतली. यातलं जे पाणी ना थोडंसं निथरू द्यायचं, म्हणजे एकदम कोरडी झालेली पाहिजे ती. तर इथं मी स्वच्छ एका कपड्यानं ती वाटल्यास पुसून घेते. जर तुम्हाला वेळ असला तर तुम्ही पहिलेच समजा ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि थोड्या वेळ निथरत ठेवायची, पण माझ्याजवळ वेळ नसल्यामुळं मी तिला आता थोडंसं पुसून घेते आणि त्याच्यानंतर तिला लांब लांब कट करून घेणार आहे. मी दाखवतेच तुम्हाला. तर चला मी सर्वप्रथम ही पुसून घेते.
इथं मी ही भेंडी स्वच्छ पुसून घेतली आणि त्याच्यानंतर आहे ना जे समोरचं देठ आहे ते कट केलं, मागचं देठसुद्धा कट केलं आणि ती अशी लांब लांब कट करून घेतली, कारण आपल्याला जी भेंडी फ्राय बनवायची आहे तर त्याच्यासाठी अशी लांब लांब कट केलेलीच भेंडी पाहिजे. तर चला इथं माझी भेंडी कट करून झालेली आहे.
तर इथं माझी पूर्ण भेंडी ना कट करून झालेली आहे. तर मी ह्या पद्धतीनं अशी कट केलेली आहे लांब लांब. आणि बरेच जण आहे ना यातल्या ज्या बिया असतात ना तर त्या काढून टाकतात, पण मी काही काढत नाही. तर चला मी आता जो याला मसाला लागतो तर तो मसाला तयार करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला, तर इथं मी आता या भेंडीला आहे ना थोडंसं मीठ लावून घेणार आहे. थोडंसं मीठ लावायचं भेंडीवरती आणि ती थोड्या वेळ 5 मिनटं तशीच ठेवू द्यायची मुरत. तर याच्यावरती मी असं मीठ टाकून घेतलं. थोडंसं कमी टाकायचं, कारण आपल्याला जो मसाला बनवायचा आहे तर त्याच्यातसुद्धा मीठ ॲड करायचं आहे, तर थोडंसं कमी टाकायचं. हे हाताच्या साहाय्याने ना असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते.
तर इथं मी ना जवळपास 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा ना तांदूळाचं पीठ ॲड केलेलं आहे.
तर इथं मी ना बेसन पीठ घेतलेलं आहे आणि तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तर मी आता याच्यामध्ये ना मसाले ॲड करून घेते. सर्वप्रथम मी त्याच्यामध्ये ना हळद टाकते, त्याच्यानंतर अर्धा चमचा धनिया पावडर, त्याच्यानंतर लाल मसाला, त्याच्यानंतर घरी बनवलेला काळा मसाला तो 1 चमचा ॲड करते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, कारण आपण भेंडीलासुद्धा मीठ लावून ठेवलेलं आहे तर त्याच्यामुळं आपण आता याच्यामध्ये कमी मीठ ॲड करणार आहे. तर इथं आपण जो मसाला तयार केलेला आहे ना तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर इथं मी ती भेंडी घेतलेली आहे, आता 5 मिनटं झालेले आहे. तर जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो असा या भेंडीवरती टाकून घ्यायचा, व्यवस्थित मोकळा मोकळा टाकायचा. तर इथं मी हा भेंडीवरती मसाला टाकून घेतलेला आहे. तर इथं मी कढई टिकवली, तर मी आता त्याच्यामध्ये तेल ॲड करते.
तर इथं तेल गरम होऊ देते. तर इथं मी या भेंडीवरती ना चांगला मसाला पसरून घेतलेला आहे. फक्त तो हलक्या हातानं पसरवायचा, म्हणजे जास्त दाबायचं नाही त्याला, एकदम हलक्या हलक्या हातानं असा पसरून घ्यायचा, म्हणजे ना भेंडीला हे कोटिंग लागलं पाहिजे मसाल्याचं. तर चला इथं तेल गरम झालेलं आहे. हो, इथं तेल गरम झालेलं आहे. तर चला मी आता याच्यामध्ये भेंड्या टाकून देते.
तर जेव्हा आपण ती भेंडी फ्राय करतो ना तर तेव्हा गॅसची फ्लेम आहे ना फुल ठेवायची, ती कमी नाही करायची. जर तुम्ही गॅसची फ्लेम कमी ठेवली तर त्याच्यामुळं काय होईल, भेंडी कुरकुरीत नाही होणार. तर त्याच्यासाठी काय करायचं, गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि त्याच्यामध्येच भेंडी फ्राय करून घ्यायची. तर इथं मी जो पहिला घाणा टाकलेला होता तर तो फ्राय करून घेतलेला. तर हे बघा इथं एकदम कुरकुरीत अशी भेंडी तयार झालेली आहे आणि एकदम टेस्टी लागते खायला. देवांशला इथं खूप आवडली. तर चला इथं मी परत दुसरा घाणा टाकून दिलेला आहे, तर तो पण फ्राय करून घेतलेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा अशी भेंडी फ्राय. तर खायला एकदम टेस्टी आणि कुरकुरीत लागली. मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकतो आणि आपण वरण भात जर बनवलेला असला तर त्याच्यासोबतही खाऊ शकतो.
तर चला इथं माझी ना भेंडी फ्राय करून झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल, आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे. देवांशला तर खूप आवडली, देवांश थोडीशी घेऊन पण गेला खाण्यासाठी. तर मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा एकदम कुरकुरीत झालेली आहे, दिसत असेल तुम्हाला. मी आता आहे ना जेवण करते, कारण बराच वेळ झालेला, तुम्हाला घड्यामध्ये दिसत असेल तर 12:30 वाजलेले आहे. तर चला मी आता जेवण करते आणि जेवण झाल्याच्यानंतर परत बोलते. जेवणामध्ये ना तर मी सकाळी इथं कढी बनवलेली होती आणि इथं भात बनवलेला होता आणि मी इथं आत्ताच ही भेंडी फ्राय केलेली आहे. तर चला मी आता जेवण करते आणि जेवण झाल्याच्यानंतर परत बोलते.
तर दुपारी जेवण झालं आणि जेवण झाल्याच्यानंतर थोडासा आराम केला आणि इथं मी 4 वाजता आहे ना मी स्कूटीचा क्लास लावलेला आहे, कारण मला खूप दिवसापासून स्कूटी शिकायची होती पण ती काही शिकल्या जात नव्हते. तर मी एका ताईकडं क्लास लावलेला आहे. तर इतक्या छान पद्धतीनं त्या गाडी आपल्याला शिकवतात, म्हणजे स्कूटी चालवणं शिकवतात. म्हणजे जवळपास त्यांनी 80-85 बायांना स्कूटी शिकवलेली आहे. तर इथं मी क्लास लावलेला होता त्या ताईंकडे. मी एखाद दिवशी तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या ताईसुद्धा दाखवणार. तर ही मी 2-3 दिवसापासून घेतलेल्या क्लिपा होत्या, तर ह्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.